तुम्हाला एकादशी देवता आहे हे माहिती आहे का? एकादशी देवीचा जन्म कधी आणि कुठे झाला होता? आज आपण ऐकूया त्या दिव्य उत्पत्ती एकादशीची कथा. कार्तिक पौर्णिमेनंतर येणारी कार्तिक कृष्ण पक्षातील ही एकादशी उत्पत्ती एकादशी म्हणून ओळखली जाते. राजा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले, हे जनार्दन, कृपया उत्पत्ती एकादशीचे महत्त्व आणि कथा सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराज, हीच ती एकादशी ज्या दिवशी एकादशी देवी यांचा जन्म झाला. या दिवशी केलेला उपवास मनुष्याला सर्व पापांपासून मुक्त करतो. पूर्वी सत्ययुगात मूर नावाचा एक भयंकर राक्षस होता. तो देव, ऋषी आणि मानवांना प्रचंड त्रास देत होता. त्यामुळे देव भयभीत झाले होते आणि श्री विष्णूंना शरण गेले. भगवान श्रीविष्णू म्हणाले, त्या दुष्टाचा अंत मी स्वतः करीन. आणि मग भगवान श्रीविष्णू आणि मुरासूर यांच्यात युद्ध सुरू झाले आणि ते युद्ध हजारो वर्ष चालले. शेवटी भगवान श्रीविष्णू थकले आणि बद्रिकवनातील सिंहावती नावाच्या गुहेत त्यांनी विश्रांती घेतली आणि तेथेच श्रीविष्णूंना झोप लागली. मुरासुराने हे इथे पाहिले की विष्णू आता निद्रेत आहेत, तर मी आत्ताच त्यांचा वध करतो, असा विचार करून तो तलवार घेऊन पुढे सरसावला. तेवढ्यात श्री विष्णूंच्या शरीरातून एक तेजस्वी प्रकाशकिरण प्रकट झाले. त्या तेजातून एक अद्भुत दिव्य स्त्री प्रकट झाली. त्या होत्या एकादशी देवी. त्यांच्या तेजाने आकाश उजळले. त्यांनी पाहिले, मूर राक्षस श्री विष्णूंवर चालून येत आहे आणि क्षणात त्यांनी त्या राक्षसाचा नाश केला. आणि तेवढ्यात भगवान श्रीविष्णू जागे झाले आणि म्हणाले, हे देवी, आपण कोण? देवी नम्रपणे म्हणाल्या, प्रभू, मी तुमच्या तेजातून प्रकट झाले आहे. तुम्ही निद्रेत असताना मी तुमच्या शत्रूचा नाश केला आहे. भगवान विष्णू प्रसन्न होऊन म्हणाले, हे देवी, आज कार्तिक कृष्ण पक्षातील 11वा दिवस आहे, म्हणून आजपासून आपले नाव एकादशी असेल. या दिवशी जो कोणी उपवास करेल तो सर्व पापांपासून मुक्त होईल आणि वैकुंठ प्राप्ती करील.
त्या दिवसापासून एकादशी व्रताची सुरुवात झाली. म्हणूनच उत्पत्ती एकादशी हा एकादशी व्रतांचा आरंभ दिवस मानला जातो. या दिवशी उपवास, जागरण आणि श्री विष्णूंचे नामस्मरण केल्याने मन, बुद्धी आणि आत्मा शुद्ध होतात. ही एकादशी पापांचा नाश करून भक्ताला मोक्षाचा मार्ग दाखवते. उत्पत्ती एकादशीचे शुभ उपाय. या दिवशी भगवान श्रीविष्णू आणि एकादशी माता यांची कृपा प्राप्त करण्यासाठी खालील उपाय अत्यंत शुभ मानले जातात. पिवळ्या रंगाचे केशर लावलेले 5 पेढे अर्पण करावेत. कास्य किंवा पितळेची वाटी व ताट वापरावे. पुष्कराज रत्न, चणाडाळ आणि हळद पावडर अर्पण करावी. खडीसाखर अर्पण करावी. पिवळा शर्ट, टी शर्ट, रुमाल किंवा पिवळे वस्त्र धारण करावे. पिवळी फुले आणि केळी दान करावी. जय श्री विष्णू. जय एकादशी माता.